मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचा आवडता हा नैवेद्य माता लक्ष्मीला तुम्ही दाखवा, माता लक्ष्मीच्या समोर ठेवा. माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमची जी पूजा आहे ती पूर्ण होईल. तुमचे उपवास असतील नसतील, तुम्ही कथा वाचन करत असाल नाही करत असाल, तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार करत असाल नाही करत असाल, काही फरक पडत नाही. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. हा महिना महालक्ष्मीचा महिना मानला जातो आणि या गुरुवारचे, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे खूप जास्त मोठे वर्णन मार्गशीर्ष महिन्यात केले जाते आणि खूप मोठी मान्यता आहे. म्हणून या मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही माता लक्ष्मीसाठी खास नैवेद्य करायचा आहे आणि माता लक्ष्मीला तो दाखवायचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. या मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार येणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची कथा वाचली जाते, महालक्ष्मीचे पूजन केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी विवाहित महिला उद्यापन करतात. खास करून हा महिना विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. मित्रांनो, या मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एकूण 4 गुरुवार आहेत, तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही माता लक्ष्मीसाठी खास विशेष नैवेद्य करायचा आहे. हा नैवेद्य माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य आहे. हा नैवेद्य दाखवला तर तुमची जी पूजा आहे ती पूर्ण होईल, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल. आता तो नैवेद्य कोणता आहे तर मित्रांनो, तुम्हाला माता लक्ष्मीसाठी आवडता, माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य करायचा आहे आणि माता लक्ष्मीला आवडतं ती म्हणजे खीर. हो मित्रांनो, तुम्ही साबुदाण्याची करा, तांदूळाची करा, कोणतीही खीर करा, पण तुम्हाला खीर करायची आहे आणि ती माता लक्ष्मीला दाखवायची आहे. माता लक्ष्मीला दाखवून झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. खीर खाऊनच उपवास तुम्ही या दिवशी सोडायचा आहे. प्रत्येक गुरुवारी खीर करा. जर तुम्हाला खीर करणं शक्य नसेल तर तुम्ही दूध साखरचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतात, कारण दुधाचे पदार्थ हे माता लक्ष्मीला अत्यंत आवडतात, किंवा सफेद रंगाची मिठाई तुम्ही आणू शकतात. पण खीर करू शकत असाल तर अतिउत्तम, कारण खीर हा अत्यंत आवडीचा माता लक्ष्मीचा पदार्थ आहे. तर तुम्ही खीर करा, माता लक्ष्मीला संध्याकाळी नैवेद्य दाखवा आणि तोच नैवेद्य खाऊन तुम्ही उपवास सोडायचा आहे आणि घरातल्या सगळ्यांना खीरेचा नैवेद्य प्रसाद द्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.